नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता या राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार फरकसह आगाऊ वेतन वाढ, शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना दिनांक 30/4/1984च्या शासन निर्णयानुसार दोन आगाऊ वेतनवाढी अनुज्ञेय होत्या. सहाव्या वेतन आयोग राज्यात शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1/4/2009च्या शासन निर्णयान्वये लागू झाला. सहावा वेतन आयोग लागू केल्यानंतर त्यामधील तरतुदीनुसार आगाऊ वेतनवाढी देण्याची योजना लागू करण्यात आली आहे. शिक्षकांना सहावा वेतन आयोग दिनांक 12/6/2009च्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने अद्याप निर्णय घेतलेला नाही. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना ठोक रक्कम रुपये 1 लाख अदा करण्याबाबतचा निर्णय शासनाने जाणीवपूर्वक घेतला होता. दिनांक 30/4/1984चा शासन निर्णय अधिक्रमित करून सन 2013 ते 14 या आर्थिक वर्षामध्ये तसेच त्यानंतरच्या वर्षामध्ये राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतनवाढीऐवजी प्रोत्साहनात्मक रक्कम म्हणून रुपये 1 लाख रुपये इतकी ठोक रक्कम अदा करण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 मधील दिनांक 4/9/2014च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सन 2005 ते 6, सन 2012 ते 13 या काळातील राज्य राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी न मिळाल्याने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे श्री दिलीप कळमकर व इतर 18 विरुद्ध महाराष्ट्र शासन, श्रीमती मनीषा महात्मे आणि इतर 10 विरुद्ध महाराष्ट्र शासन तसेच श्री सुरेश भोवटे आणि इतर 7 विरुद्ध महाराष्ट्र शासन अशा एकूण 38 याचिकाकर्त्यांनी अनुक्रमे याचिका क्रमांक 194/14, 5430/14 व 6116/14 दाखल केल्या. सदरहू तीनही याचिका संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने एकत्रितरित्या दिनांक 16/12/2014च्या आदेशान्वये याचिकाकर्त्यांना आगाऊ वेतनवाढीची रक्कम 6 महिन्याच्या आत अदा करण्याचे आदेश पारित करून रीट याचिका निकाली काढल्या. परंतु सदर आदेशाचे पालन न झाल्याने विविध अवमान याचिका व माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीतील घेण्यात आलेल्या निर्णयानुसार शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय दिनांक 4 सप्टेंबर 2014 पूर्वीच्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी न मिळाल्याने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथे श्री अनंत सखाराम जाधव व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन रीट याचिका क्रमांक 13440/2017 दाखल केली होती. आता यांना मिळणार आगाऊ वेतनवाढ. रीट याचिका क्रमांक मधील माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक 4 सप्टेंबर 2014 पूर्वीच्या आगाऊ वेतनवाढी मंजूर न झालेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त एकूण 35 शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याबाबत शासन निर्णयप्रमाणे आदेश देत आहे. राज्य पुरस्कार प्राप्त दिनांक 7 फेब्रुवारी 2014च्या शासन निर्णयातील 27 शिक्षक, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त दिनांक 9 ऑगस्ट 2014च्या परिपत्रकातील 8 शिक्षक, 2014च्या आदेशातील 2 शिक्षक. दिनांक 4 सप्टेंबर 2014च्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय व राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी ऐवजी अदा केलेली रक्कम 1 लाख ठोक रक्कम वजा करण्यात यावी. सदर शासन निर्णय रीट याचिका क्रमांक 13440/2017 मधील केवळ पात्र ठरलेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना लागू राहील. धन्यवाद.